सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर सध्या नवरात्र उत्सव चालू आहे आणि घरोघरी खूप छान आनंदाचं वातावरण आहे. तसं तर जसं श्रावण महिना सुरू झाला तसं हे सण उत्सव वगैरे चालूच आहे. गणपती बाप्पा आले, पितृपक्ष आला आणि आता नवरात्र उत्सव. नवरात्र उत्सवात आपल्या महिलांची जरा जास्त धावपळ होते, दगदग होते. कारण कसं दुर्गा सप्तशतीचे पाठ घरोघरी आपण वाचतो. मी तरी वाचते. 9 दिवस उपवास असतो आणि मग स्वयंपाक पण, फराळाचं पण, देवाची पूजा अर्चा पण, म्हणजे रोजच आपण करतो, पण नवरात्र उत्सव जरा जास्त करतो आणि केलीच पाहिजे ना. आपण सगळं नुसतं खाणं पिणं, मग देवाचं पण आपण थोडंफार तरी केलं पाहिजे. तर आज ना चौथी माळ आहे, तशी तर तिसरी माळ आहे आज. तृतीय आणि चतुर्थी या दोन्ही एकत्र तिथी आल्यामुळे आज तिसरीच माळ आहे. कारण सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार आज चौथी माळ येते, पण तृतीय आणि चतुर्थी ह्या तिथी एकत्र आल्यामुळे आज तिसरी माळ आहे. आज गुरुवार आहे आणि आजचा रंग आहे पिवळा. तर मी ही बघा मस्तपैकी पिवळ्या रंगाची साडी घातली, साधीची घरातली आपली, पण मग कसं पिवळा रंग आहे आणि देवीचा जर पिवळा रंग आहे, देवीचा वस्त्रांचा पिवळा रंग आहे, तर आपण पण पिवळा वस्त्र, पिवळ्या रंगाचे जो रंग आहे त्या रंगाचे वस्त्र घालायचे. मी रोज घालते, ज्या दिवसा म्हणजे जशी साडी आहे आपल्याकडे तशी घालून घ्यायची. आणि तर मग सकाळीच माझे स्वयंपाक झाला आणि स्वयंपाक झाला की मी लगेच माझी देवपूजा करून घेते, पाठ वाचून घेते पहिला. कारण कसं पाठ ना पहिलं न खायच्या आधी, म्हणजे काही खायच्या अगोदर वाचायचा असतो. आणि मग सगळं काम करत बसल्यानंतर एवढ्या वेळ उपाशी तर नाही राहू शकत ना आपण. मग मी पहिला पाठ वाचून घेते, मग घरातले परत थोडे कामं करते आणि परत खाऊन पिऊन एक पाठ नंतर वाचते. तर दोन्ही पाठ एवढे उपाशी एकाच एवढ्या वेळ नाही बसू शकत, सॉरी. देवाला सांगायचं साधी भोळी भक्ती माझी सांभाळून घे. आणि देव काय आपल्याला लगेच काठी घेऊन आपल्या मागे लागत नाही. देव काय म्हणतो, तुम्ही चांगले कर्म करा, होय की नाही? तर चला, पाठ वगैरे वाचून झाले माझे आणि मी आज काय फराळाचं केले त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, मी तोंड धुतलेले, फक्त मेकअप वगैरे काही केलेला नाही आहे. तर हे बघा, मी ओरिजिनल अशी दिसते. ॲक्च्युली मी एवढा मेकअप कधी करतच नाही, फक्त रोजचं थोडंसं आपलं स्किन केअर वगैरे. आता फक्त तोंड धुतलेलं आहे, पावडर पण नाही लावलेली. आणि बघा माझा ओरिजिनल कलर वगैरे असा आहे, मी ओरिजिनल अशी दिसते. तर चला <laughs> माझ्या रेसिपी दाखवते मी तुम्हाला माझ्या फराळाची. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, छान रेसिपी आहे, तुम्हाला पण नक्की आवडेल. तुम्ही करता की नाही या पद्धतीने. तर चला, आणि हो, अजून जर माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला, तर इथे मी 3 पावशेर भगर आणि पावशेर साबुदाणा स्वच्छ निवडून घेतलं. आणि साबुदाणा तर निवडायची गरज असते, पण मग पाखडून वगैरे घेतलं आणि भगरीमध्ये बारीक रेती असते तर स्वच्छ निवडून घेतली.
आणि गिरणीतनं छान दळून आणलं आणि पीठ चाळाची चाळणी आपली स्वच्छ धुवून मस्त वाळवली आणि पीठ एका वेळेसच चाळून ठेवलं आणि छान डब्यात पीठ भरून ठेवलं. म्हणजे मग कसं प्रत्येक वेळेस चाळणी धुवायचा, पीठ चाळायचा ताण नको. तर आता त्याची शूट नाही तुम्हाला दाखवलं. आता मी डायरेक्ट आहे ना भगरीचं छान धिरडं करते आणि शेंगदाण्याची चटणी आणि झिरकं करते. तर तुम्हाला संपूर्ण रेसिपी दाखवते. तर एका भांड्यामध्ये मी हे पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं पहिल्यांदी. म्हणजे पहिल्यांदीच लगेच एकदम पातनी पाणी ओतून असं पातळ नाही करायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि या पद्धतीने पीठ असं कालून ठेवायचं. त्याने काय होतं, पिठाला ना अशी छान बाइंडिंग येते आणि धिरडे छान होतात. कारण ना ती भगर आहे ना अशी भिजली पाहिजे, कारण कोरडी असते ना ती, त्याच्यामुळे असं थोडंच पाणी टाकलं आहे मी पहिल्यांदी. आणि या पद्धतीने पीठ कालून ठेवलं साईडला आणि पीठ हे भिजेपर्यंत आहे ना मी आता झिरकं करते. ते बघा, या पद्धतीने पीठ असं कालवून घ्यायचं. हाताने नाही कालवलं मी, असं चम्मचच्या साहाय्याने कालवलं, कारण मग धिरडे पण आपण चम्मचच्या साहाय्यानेच करणार आहे ना. तुम्हाला वाटल्यास तुम्ही हाताने पण छान एकजीव पीठ कालवून ठेवू शकताय, काही प्रॉब्लेम नाही. तर या पद्धतीने मी पिठामध्ये पाणी टाकून पीठ साईडला ठेवून दिलं आहे. आणि आता मी करते झिरकं. शेंगदाणे मी अगोदरच भाजून ठेवलेले राहतात, एकाच वेळेस भाजून ठेवते मी, म्हणजे कसं पटकन घेऊन पटकन आपलं काम करता येतं. प्रत्येक वेळेस घ्यायचे आणि भाजायचे कुटाणा होतो थोडासा, कारण नवरात्रामध्ये एक तर स्वयंपाक पण असतो, फराळ असतं. 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे घेतले. हे बघा, शेंगदाणे भाजलेले आणि पूर्ण टलफरं मी मुद्दाम नाही काढले, असे थोडेसे टलफरं असले का छान झिरक्याची चव लागते. आता मी हे मिक्सरला छान बारीक करून घेते आणि याचं झिरकं बनवते. तर आता भगरीचे पीठ भिजेपर्यंत आहे ना मी ते झिरकं करून घेते. तर कढई तापत ठेवली आहे त्याच्यासाठी गॅसवर आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता, पण मला शक्यतो गावठी तूप ना फक्त आहे ना वरण भातावर आणि शिऱ्यामध्ये आवडतं, तर मी तेलातच करते. तेल तापत ठेवलं आणि तेल कडक तापल्यावर याच्यामध्ये हे वाटलेलं शेंगदाण्याचं आणि हिरव्या मिरचीचं मिश्रण पेस्ट टाकून दिली. थोडं गरमरीत ठेवलं मी, खूप असं बेसनासारखं पातळ नाही केलं आणि जेवढं हवं तेवढं पाणी टाकून दिलं. मी याच्यामध्ये दुसरं काहीच नाही टाकलं, फक्त हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि थोडंसं मीठ आणि जेवढं मला पाहिजे होतं तेवढं मी झिरकं करून घेतलं. तर खूप असं पातळ नाही केलं, थोडं नॉर्मल असं घट्ट ठेवलं आणि बारीक गॅसवर छान उकळू देते. आता मी याला उकळल्यामुळे ना त्याला छान चव लागते. चवीप्रमाणे मीठ टाकून दिलं याच्यामध्ये आणि आता बारीक गॅसवर छान झिरकं उकळू देते. तर इथं झिरकं बारीक गॅसवर उकळतं आहे आणि मी आता मला माझ्यासाठी ना थोडीशी मस्त आहे ना झणझणीत अशी शेंगदाण्याची मिरची करते. तर ही झिरकं मी ना बारीक गॅसवर छान उकळून दिलं मस्तपैकी.
तर आता इथे झिरकं ना छान उकळले 5 मिनिट आणि गॅस बंद केला आहे मी. हे बघा, माझ्या एकटी पुरतंच केलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं कधीच असेल तुम्हाला, मला एकटीलाच उपवास आहे ना. तर शेंगदाण्याची मिरची करण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 7-8 मिरच्या धुवून घेतलेल्या आहे, शेंगदाणे टाकलेले थोडेसे आणि आता याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकते आणि ही मिक्सरला वाटून घेते. तर या पद्धतीने मिरची वाटते मी. या पद्धतीने चालू बंद चालू बंद करत मिरची वाटली का अशी मस्त अच्चर अच्चर छान वाटली जाते. आणि आता हे जे धिरड्यांचं पीठ घेतलं होतं मी, त्यात पाणी टाकून छान मी पातळ करून घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकले आणि आता त्याच्या मी छान धिरडे करते. तर नंतर असं पीठ पाणी टाकून पातळ करून घ्यायचं, अगोदरच नाही टाकायचं. तर इथे प्रथम लोखंडी तव्यावर ना मी मिरची छान तळून घेते. तर तवा तापत ठेवला, तेल टाकलं, खूप नाही तेल टाकलं, अर्धी पळीच तेल टाकलं मी, कारण खूप तेलकट नाही खावत. आणि ही मिरची वाटलेली मिरची टाकली आणि ही मिरची बघा मस्त किती भारी दिसते, तोंडाला पाणी चाललं बघून, तुमच्या पण आलं असेल ना. तर ही छान तव्यावर मी अशी कडक होऊ दिली. तर अशी बारीक गॅसवर आहे ना 2-3 मिनिट मिरची छान परतून दिली आणि नंतर मी गॅस बंद केला. तर मी ही मिरची ना ह्या तव्यावर अशी छान कडक होऊन देते आणि निर्लेपच्या तव्यावर आता बनवते धिरडे. तर आता इथे रोहिणी ना छानपैकी धिरडे करते. तर शेंगदाण्याची मिरची मी केली, झिरकं पण मी केलं, पीठ पण कालवून मीच ठेवलं होतं, पण आता धिरडे करायचं काम आमची रोहिणी करते, कारण रोहिणीला छान येतं. तर तवा तापत ठेवला, तवा ग्रीस केला आणि हे कालवलेलं पीठ ना त्यावर असं टाकून दिलं, अंदाज अंदाजाने टाकायचं थोडं. आणि नंतर उलथणीच्या सहाय्याने एकसारखं पीठ करून घेतलं. तर मला आहे ना खूप पातळ नाही आवडत हे धिरडे, थोडे किंचित जाड छान वाटतं, म्हणजे कसं पोट पण भरतं ना. एक तर 9 दिवस आपल्याला <laughs> काही खायचं नसतं, दुसरं फळांनी तर काही पोट भरत नाही, मग हे जरा छान वाटतं भाजीपोळीसारखं. त्याच्यामुळे मी असं थोडं हे बघा याची कन्सल्टन्सी ना रोहिणीला अशी जाड करायला लावली, तिला असं डोश्यांप्रमाणे एकदम पातळ पण करता येतं. पातळ पण डोसे सारखं केल्यावर त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत. ते बघा या पद्धतीने रोहिणी आता हे धिरडे बनवते आहे आणि पसरवून दिल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवलं आणि 2 मिनिट झाकण ठेवल्यानंतर बाहेर तुम्ही वरतून बघू शकता, वरतून छान असं व्यवस्थित धिरडं सुकलं आहे, म्हणजे ते व्यवस्थित भाजलं आहे. आणि मग उलातने तिने हे धिरडं उलटं केलं तर छान होत आहे हे धिरडे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. म्हणजे भाकर करण्यापेक्षा ना हे धिरडे चांगले वाटतात, कारण भाकर ना गिळायला जरा कोरडी कोरडी वाटते. तर हे धिरडे या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि हे बघा मागून छान भाजले, म्हणजे खूप असं कडक पण नाही करायचं, असं नॉर्मल असा सोनेरी रंग आला की उलटं करून द्यायचं आणि दोन्ही बाजूने असं छान भाजून घ्यायचं धिरडं. छान लागतं हे झिरक्यासोबत, चटणीसोबत, बटाट्याच्या भाजीसोबत. मी अशाच प्रकारे धिरडे करते, 2-3 प्रकारचे करते म्हणजे, पण मग छान वाटतं खायला धिरडे, भाकरीपेक्षा कधी पण बेटर वाटतं. तुम्ही जर भाकर करत असाल तर या प्रकारचे धिरडे तुम्ही नक्की करून बघा. तोरणीने या प्रकारे याचप्रमाणे सर्व धिरडे केले आणि नंतर मी फराळ खायला बसले. तर हे बघा शेंगदाण्याची चटणी, झिरकं आणि धिरडे, तर छान मस्तपैकी फराळाचं झालं माझं. मिरची बघा किती छान दिसते आणि झिरकं पण खूप छान झालं होतं आणि धिरडे पण रोहिणीने एक नंबर केले होते. तर अशा प्रकारे मी आजचं फराळाचं केलं. चला तर मग आजचा व्हिडिओ इथे संपवते, परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
तर अशा पद्धतीने मस्तपैकी मी भगरीचे धिरडे, शेंगदाण्याची मिरची आणि झिरकं मस्तपैकी पोट भरून खाल्लं आणि छान वाटलं. तर तुम्ही जर भाकर करत असाल तर या पद्धतीने तुम्ही धिरडे करून बघा, कारण भाकर आहे ना गिळायला आहे ना गिळत नाही आपल्याला आणि खावत नाही आणि पोट पण भरत नाही. म्हणजे पोट तर भरतं पण मग आहे ना एवढी गिळत नाही भाकर आपल्याला. तसे हे धिरडे खूप छान लागतात, मस्त होता. भरपूर प्रकारे मी धिरडे करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करून सांगा की दुसऱ्या प्रकारचे मी धिरडे कसे करते ते पण मी तुमच्यासोबत नक्कीच दाखवेल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपते, परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.